उमरखेड महागाव तालुक्यातल्या कलगाव परिसरात गुंज इथं साखर कारखान्याकडे अवैधरित्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरचा गंभीर अपघात झाला. अवैधरित्या जोडलेल्या ट्रॉलीसह वाहतुकीदरम्यान हा अपघात झाला असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. उमरखेड महागाव तालुक्यात अवैध ऊस वाहतूक पुन्हा एकदा जीवघेणी ठरली आहे. कलगाव परिसरात गुंज इथं साखर कारखान्याकडे नियमबद्धरित्या ऊस घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरचा शनिवारी दुपारी भीषण अपघात झाला. अतिभार आणि चुकीच्या पद्धतीनं जोडलेल्या ट्रॉलीमुळे ट्रॅक्टर चालकाच्या नियंत्रणाबाहेर गेलं. महामार्गाकडे जाणाऱ्या रस्त्यावर वेग घेतलेल्या ट्रॅक्टरनं अचानक घसरून पलटी घेतली. या अपघातात काहींना किरकोळ दुखापत झाली असून मोठी दुर्घटना टळली आहे. स्थानिकांचा आरोप आहे की अवैध ऊस वाहतूक सतत सुरू असूनही पोलीस प्रशासन लक्ष देत नाही. ट्रॅक्टर ट्रॉलींचा अतिवेग, अतिभार आणि नियमभंगांमुळे रस्त्यावर अपघातांची मालिका वाढत आहे. नागरिकांनी पोलीस आणि वाहतूक विभागाकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. अवैध वाहतूक रोखण्यासाठी विशेष गस्त आणि संयुक्त मोहीम हवी अशी ही मागणी जोर धरत आहे.